सांग बाई, हा किती वाजले आता? 7:30 वाजले, अजून महाराणी उठली नाही. माय चाही झाला, आशाली चहा करून दिला, आशा बाबाली चहा करून दिला, अन झाडूनही काढणं झालं. आता घरं पुसतो. आज म्हटलं लेकराले न्हाणतो, कालच आली आशा, आज लेकराले न्हाणतो म्हटलं. न्हाणं धुणं मालिश करणं, बाया तीन बाईच्या भोवती दोन दोन तीन तीन बाया पाहिजे. तिच्या घरी तिला कशाचीच कमी नव्हती. तिच्या भोवती किती बाया होत्या. आपल्या घरी तर कोणीच नाही. माया माय एकटी पिदाळा पडते कामं करू करू. महाराणी काही उठलीच नाही अजून. 8 म्हणजे 8 वाजता उठते माई सून, इकडे तिकडे काटा होऊ देत नाही. असं नाही की ननद हाय येईल घरी, बाय तीन हाय तर लवकर उठू दे. काहीच माणुसकी शिकवली नाही या मायने इले.
आई व, मला चहा दे बरं.
खरे तुझी बायको उठलीच नाही का विनोद अजून? वैशाली उठलीच नाही? कमाल आहे बापा तिची. तूच सांग आता, बाया तीन बाई घरी आहे, मग एकटीचा पिदळा पडते रे विनोद कामं करू करू. हा रोज 8 म्हणजे 8 वाजता उठते ते. आता नेहमीच मी काही म्हणत नाही, जाऊ द्या बापा, काय इनमिन चौघाईचे कामं असतात, मी करून घेतो. आता त्या आशाला आणलं म्या, मोठ्या हरकानं आणलं बापा. म्हटलं आपला गणगोत राहिलं पायाचं तर पाहिन म्हटलं कोणी आलं गेलेलं, आणि आराम होईन म्हटलं पोरीचा, एकच पोरगी आहे म्हटलं, आराम होईन म्हटलं. तर आणलं म्या तिले. म्या गलती केली का रे बापा तिले आणून? हा उठून ना वैशालीले काही कामं गिमं करायला लावा ना बापा, काही काही मदत करू लागीन मले. काहीच नाही बापा, तू मला चहा मागतो उलटा.
अय, आई, ती उठलीच नाही. बरं जाऊ दे, मी उठवतो तिले, देतो मी तिले आवाज. तू कर, तू कर तू.
पाय हा तिले काहीच नाही म्हणणार आता, उठ उठ करीन. ते कायची उठते लवकर, ते ऐकतच नाही कोणाच्या. म्हटलं बापा नादी लागेल पुरतच नाही यायच्या. चल बाई भरं भरं करतो आणि लगे कुकर लावून देतो आणि लेकराला न्हाणतो. ते वक्तावर जेवायला द्या लागते त्या आशाले. पहा आता तुम्हीच सांगा, लोक म्हणतात सून असली की आराम भेटते सासूले, आजकाल सगळी उलटी गंगा वाहते बापा. काय सांगा, काही आराम बिराम नाही भेटत, कामं करावंच लागतात. गेला तो जमाना आता, जाऊ द्या बापा. आता आमचं तर हे रोजचंच आहे. तुम्ही सांगा, तुम्ही कसे आहे, मजेत आहे ना? आणि नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करत जा बापा. लाईक काहीच नाही करत तुम्ही, लाईकच नाही करत. व्हिडिओ पाहता लाईक नाही करत, आमच्या संग नाइन्साफी आहे नाही. लाईक करत जा बापा. हां व्हिडिओ करा न, कमेंट्स नाही केली चालते, पण लाईक जरूर करा. लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि व्हिडिओले चॅनलले सबस्क्राईब जरूर करा. आणि व्हिडिओ समोर अजून राहिला पूर्ण पहा, माय सुनीची मजा.
वैशाली, ए वैशाली, वैशाली उठ बरं, उठ वैशाली उठ. आई एकटी कामं करून राहिली, उठ. 8 वाजले वैशाली.
काय झंझट आहे हो खरं, झोपू द्या ना आता. रात्री पण मला खूप वेळपर्यंत झोपच नव्हती आली. आता मला झोपू द्या बरं, झोपू द्या. आपण आई करतात ना आता कामं, करू द्या ना त्यांना. तसं पण मला त्या बाळाचं काही येते का लहान बाळाचं?
वैशाली, आई मदत कर थोडीशी. हा रात्रीपर्यंत फोन पाहतो, मग काय झोप येणार आहे? फोनमुळे झोप नाही आली तुला. उठ पटकन, उठ आता, उठ. दुपारी डबल आराम करजो, पण आता उठ. आई कल्ला करून राहिली, उठ बरं.
काय हो, तुमचं रोजचीच कटकट आहे. चहा वगैरे घेतला का तुम्ही, का मलाच ठेवा लागते चहा पण?
मला कोण चहा करून देईन वैशाली? हा, उठ ना, तुम्हाला ऑफिसला जायला वेळ होते ना. चहा करून दे मला. उठ बरं, उठ लवकर आता, उठ पटकन. मी फ्रेश होऊन व्हायला चाललो, उठ पटकन तू.
काय झंझट आहे गोळ्या देवा, अजिबात उठा नाही वाटून राहिलं मला. उठावंच लागते बापा. उठ खरं ना, असं वाटते झोपून राहा मस्त.
उठ ग वैशाली, उठ ना लवकर.
अरे उठते ना बापा, उठते उठते.
आई, आई, एवढं नको थंड पाणी अशीन ना ते, नाही तर गरम अशीन. जरा बरोबर कर ना पाणी, रडते ना तो.
रडू दे व, रडू दे. इतका नको जीव ठेवत जाऊ. रडत असते लेकरू, रडलंही पाहिजे. नाही का हसलंच पाहिजे काय? रडल्याने व्यायाम होत असते. जाय होय तू घरात होय, तू कायला आली होय इथं?
आई, बस झालं बरं आता. आता नको घासू एवढी कच कच, बस झालं, राहू दे, रडते बरं तो.
कशी आहे रे बाबा तुही माय? हा, चांगली कच कच आंघोळी करू देत नाही. हा, इतका जीव ठेवते का? तुलाच पोरग झालं काय व? वय घरात.
पाय आई, पाय, तो रडून राहिला की नाही. बस झालं बरं आई, तो काय कोणी का मातीत खेळायला जाते काय आई, एवढी कचकच घासून राहिली तर.
तसं नसते ना वा आशा. अवा लेकराला घासावंच लागते, मालिश करावं लागते. तू तर भलती बाई मन ठेवतो त्याच्यात. तुलाच पोरग झालं काय वा आशा? आणि मी आता मुद्दाम कच कच घासणार आहो काय? तुला म्हटलं ना जाय घरात म्हणून.
नाही बरं आई, दे बरं आई त्याला, त्याला रडते बरं तो. देऊन दे, जाऊ दे, बस झाली आंघोळ, बस झाली, दे लवकर.
धन्य आहे व माय तुई, धन्य आहे बापा. घे बापा, तुझे पोरग घे. जाय बापा त्या मायपाशी. ती मायच फक्त माय झाली, त्या मायचाच फक्त जीव आहे तुयात, लोकांचे जीवच नाही आहे. जाय बापा, जाय बापा, कसं घासू दिलं नाही लेकराले. कशी आहे रे बापा पागल माय तुई. घे वा माय, घे रे.
झाली काय? हा, बाळाची आंघोळ केली वाटते आज.
हो, झाली बापा, आता आंघोळ झाली त्याची.
अरे अरे अरे, झालं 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 झालं. चला त्याला कपडे घालू.
चांगलं पूसपास कर बाई त्याचा अंगण, मग त्याला कपडे घाल. भलता जीव ठेवते पोरात, इलेच पोरगा झाला काय? असं नको तू आई, तसं नको करू आई, तो रडते, असं झालं तसं झालं.
<laughs> आता असते जीव, प्रत्येक मायचा असते लेकराचा जीव. बरं चाल, जाऊ दे. उठ तिथून आता, इथं बसेल राहायचं काय स्वयंपाक राहिला ना.
उठू ना बापा, माय टोंगळी दुखतात तुम्हाला माहीत आहे ना. आणि तुमची सून उठली की नाही उठली अजून बी, का झोपेलच आहे महाराणी? तर तुम्हीच सांगा. नेहमी झोपते, आपण काही बोलत नाही. पण आता हे बाया तीन बाई आहे ना घरात, आता तू उठायला पाहिजे. त्या आपल्या बैलाले म्हटलं उठव रे ती रे विनोदले, तर म्हणते हो, अजूनही पत्ता नाही. सांगा आता, रोजचं झालं हिचं.
हे पाय, जाऊ दे, काही कोणावर जबरदस्ती करू नको. आपल्याच्यानं होते तेवढं करा. कुठे घरात वाद करतो, माणसं स्वभाव बदलत नसतात. एखादी कामावाली पाय तुम्ही, एखादी कामावाली पाय तुला हातभार लावू लागीन, तेवढंच तुला हातभार लागीन. हं? काही तुझी वैशाली काही म्हणू नको आणि काही वाद घरात करू नको. काय ले पाहू सांग, लेकराची आंघोळ गिंघोळ मालिश गिलिश करायला पाहू काय, का स्वयंपाक करायला पाहू?
काय बापा, त्या कामावालीवर माझ्या काही भरोसा येत नाही. लेकराची आंघोळ करसान म्हटलं तर काही चांगला करत नाहीत त्या, आणि स्वयंपाक बी काही चांगला करत नाहीत.
हे असं आहे तुय, तुला कोणतंच काम कोणाच्या हातचं आवडत नाही. मग एकटीच कर, मग कर एकटी. मग काय लय बडबड करून राहिली मग फालतूची. हा, ती तिच्याकडून अपेक्षा करतं काय वैशालीकडून? तू करीन करीन नाही करीन.
आता आपली सून आहे, ते घरची बाई आहे, तिला म्हणू का लोकाले म्हणू काय? तिलाच म्हणेन ना मी. आणि कोणतं काम असते हो तिले सांगा बरं तुम्ही मला. थोडंसं आता स्वयंपाक बसल्या बसल्या करतो मी, वरतच करावं. हां, वरचंच धुणं पाणी भांडे झाडझूड, हां हे मायाच्यानं होत नाही व, मा पाय दुखतात चक्रा मारू मारू. आणि तसे डिलिव्हरीची बाई म्हटलं की एकट्या बाईच्यानं होतच नाही, 2-3 बाया ताब्यात पाहिजे तिच्या. तिच्या घरचे तर पाठवतच नव्हते, पण मॅच आणलं. म्हटलं काय म्हणेन तिची सासू, किती म्हटलं तरी सासूच्या मनात येतेच की मायबाप आहे, भाऊ भाऊजी आहे, सगळं बराबर असल्यावरही मायनं म्हटलं बी तोंडापुरता आराम करायला चाल, आपलं मन आपल्याला खाते. म्हणून मी आणलं. तिची सासूचं मनच नव्हतं पाठवायचं आणि ते जावायचंही मन नव्हतं, पण मी म्हटलं नाही बापा चाल, महिनाभर तरी चाल. आणलं तर हे असं आपल्या घरी लंगडं घोडं असून नसल्यासारखं.
जाऊ दे, काही हे नाही. मी दोन बाया पाहतो लागलं तर एक लेकराची आंघोळ गिंघोळ करून देईन. हा, तू लक्ष ठेवायचं लागलं त्या बायावर, आणि एक स्वयंपाक करीन, नाही तर मग धुणं पानं करीन, स्वयंपाक तू करत जाई.
हो चालते बाप्पा तसं. धुण्या भांड्याले पहा बाई, लेकराची आंघोळ मीच करून देते आणि स्वयंपाक बी मीच करत जाईल.
ठीक आहे ठीक आहे, पाहतो मी. बरं चल उठ मग आता, उठ आता इथून लवकर. आजच्या दिवस उठ जरा, कर बरोबर, स्वयंपाकाला उशीर होते. आणि मला चहा करून दे बरं कपभर.
हो बाप्पा चला. हां बोल बोल मम्मी. काय? हो माझी ननद आली ना. हो आली माझी ननद, कालच आली. तू कधी मग पाहिले? आता मी कधी येऊ सांग, तू सांग कधी येऊ मी? ये ना आज येऊन जाय, आज संध्याकाळी येऊन जाय. आज संध्याकाळी कशी काय येणार आहे का मी? उद्या येणार. बरं उद्या ये मग नक्की उद्या. तसं आहे म्हणा ते महिनाभर आहे, पण तसं येऊन जाय पटकन. मला पण तुझी खूप आठवण येऊन राहिली. उद्या येऊन जा मग नक्की. उद्या कारण नको सांगू आता, हे कारण आहे ते कारण आहे. आणि स्वयंपाक झाला का? हो स्वयंपाक झाला माझा. तुझं तू काय करून राहिली? उठलीच नव्हती वाटते. काहीच नाही आतापर्यंत, काहीच नाही केलं वाटते काम वगैरे घरात का? आताच उठली का? खूप वेळची उठली? अगं मम्मी मी एक तास झाला मला उठून, एक तास झाला. आता चहा वगैरे बनवून दिला त्यांना, आता नाश्ता बनवला. हो काय? काय बनवला नाश्ता, काय बनवला? मम्मी खिचडी बनवली नाश्ता. तुला माहिती आहे मला खिचडी खूप आवडते, खिचडीच बनवून टाकली. अवश्य रोज रोज खिचडी खाऊन तुला कंटाळा नाही येत काय? कधी पोहे बनवायचे, कधी उपमा बनवायचा, कधी ढोकळा बनवायचा, रोज खिचडी खिचडी खाऊन तुला कंटाळा नाही येत का गं वैशाली? काय मम्मी, मला जीवारती बरं स्वयंपाक करून, तुला तर माहीत आहे आधीपासून माझा स्वयंपाक करणं जीवारती. बरं आहे ना खिचडी. तसं पण माझी सासू काय करते माहिती आहे काय, त्यांचं करून घेते पुढे दोघा तिघांच्या. मग काय, आणि हे आणि मी आम्ही दोघं जण राहतो, तर दोघा त्यांना पण खिचडी आवडते, मला पण खिचडी आवडते, मग मी खिचडीच लावून देते. तेवढंच माझं एक काम कमी होते. बरं मम्मी, बरं जाऊ दे, तू उद्या नक्की येते ना मग? हो हो मी उद्या नक्की येते. ठीक आहे मग, ठीक आहे, ठेवते मग मी आता, मला भूक लागली. हां हां ठेव ठेव ठेव.
चल बाई, आता नाश्ता करून घेते, खूप भूक लागली. यांना पण देऊन देते. असं करते, या प्लेटमध्ये घेऊन जाते, दोघं जण खाऊन घेतो आम्ही. कोणाचा फोन होता व? आ, कोणाशी बोलून राहिली होती? माझ्या मम्मीचा फोन होता. ते माझी मम्मी येऊन राहिली ताईला पाहायले, ताई आलेल्या आहेत तर म्हणून मम्मीचा फोन होता. हो काय? कधी उठली हो तू? मला माहिती नाही, मी तिकडे त्या लेकराला नांदून राहिली होती. पाय ना माई बाई, कामं करता 10 वाजले 10. काही स्वयंपाकाची काही कुकर गिकर लावून ते काय केलं होते? ते प्लेटीत काय आहे ते? ते खिचडी आहे. नाश्ता, भूक लागली त्यांना, ऑफिसला जायचं आहे. मला पण भूक लागली, म्हटलं नाश्ता करून घेतो, तर खिचडी केली. आजही खिचडीच? हा, आजही खिचडी बनवली. मी आल्यापासून खिचडी बनवून राहिली तू. हा, काली खिचडी, परवाही खिचडी, आजही खिचडी. काही स्वयंपाक गिपाक करते की नाही? पोह्या गिया करते की नाही? खिचडीच खातं. बायाजीन बाई आहे, घरातली चालते का खिचडी? नाही म्हणजे नाही, ताईसाठी तर पोळ्या करू ना. हे फक्त आमच्या दोघांसाठी केली. ताईसाठी, तुमच्यासाठी आणि बाबासाठी पोळ्या करून देते मग. धन्य आहे व माय तुई, धन्य आहे बापा. त्याले कामाला जा लागते वैशाली. हा माणसा एखाद्या दिवशी चक्कर गिक्कर येऊन गाडीवर येऊन पडला तर मग खिचडी खाऊ खाऊ हालत नाही राहिली माया पोराची. लग्नाच्या पहिले अजिबात खिचडी खाय नाही तो. आता लग्न झाल्यापासून त्याला खिचडीचा डोस आहे निरा. रात्रंदिवस खिचडी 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 खाऊ खाऊन बोर नाही होत काय हो तू? हा, अहो, माणसाला तर नको देत जाऊ खिचडी, तू खात जाय, तू घरातच राहतं, मग त्याला नको देत जाऊ बाई खिचडी. माया जीव तुटते बापा. तसं नाही आई, ते खातात ना, आवडते त्यांनी. आता तू करतं तर खातेस तो. आवडते कायची आवडते? रोज खिचडी कोणाला आवडत असते काय? हे पाय, तू काही खाय बिचारे, माझ्याने एवढं काम होत नाही, तुला सांगतो. पहिले कुकर लाव वरणाचा आणि पोळ्या टाक, समजलं ना? मी ते वरचं पाहतो. ठीक आहे ना, मी करते ताईसाठी पोळ्या, फक्त तेवढी खिचडी खाऊ द्या मला, मग मी करते. लवकर खाय हो माय, तिचा 12चा टाईम आहे, तिला 12 वाजता जेवण भेटलंच पाहिजे बाय तीन बाईली, नाही तर पोराला मोडशी होत असते म्हटलं. नाही तर बशीन एक घंटा मोबाईल पाहते खिचडी खात. ठीक आहे, तुम्ही कुकर लावून द्या, मग मी पोळ्या करते. वा वा वा, मीच कुकर लावू काय? राहू दे माय बाई, पोळे मी करतो, राहू दे, काहीच नको करू, तू जाय खिचडी घेऊन जाय, त्याला भूक लागली खाऊ घाल त्याला आणि तूही खाय. तुम्हाला तर म्हटलं मी, तुम्ही कुकर लावून द्या मग मी पोळ्या करते म्हणून, तुम्ही ते पण नाही मान्य करून राहिल्या. आता माझा नाश्ता करेपर्यंत कुकर होऊन जाते ना, मग मी नाश्ता करेपर्यंत कुकर होऊन जाते, तेवढंच पटपट कामं होतात. हां, तुम्ही कुकर लावून द्या, मग मी खिचडी खाऊन पटकन येते आणि पोळ्या टाकून देते. बरं व माय, बरं राहू दे माय, उद्यापासून बाईच सांगितली त्या सासऱ्यानं, बाईच लावतो मी कामाले. तू तर काही कामाची नाही बापा, काहीच कामाची नाही. एका कामाला एक एक घंटा लावतो असून नसल्यासारखी. त्यांनी ती खिचडी.